नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मुलांच्या डब्यासाठी लवकरात लवकर होणारी मसाला न घातलेली भाजी. तर बनवायला सुरुवात करूया. इथं मी पत्तागोबी घेतलेली आहे आणि ती बारीक साईजमध्ये चिरून घेतलेली आहे. तर बनवायला सुरुवात करूया. इथे एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये घातलेला आहे मी 3 चमचे तेल आणि यामध्ये घालणार आहोत आपण सर्वप्रथम जिरे. यानंतर घालायचं आहे आपल्याला बारीक चॉप केलेला कांदा. मीडियम साईजचा बारीक चॉप केलेला कांदा घेतलेला आहे मी. तर छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. याचबरोबर घालायची आहे आपल्याला बारीक चॉप केलेली हिरवी मिरची. तर हिरवी मिरची तिखट असल्यास तुम्ही कमी घालू शकता किंवा मग तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर याला छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे फ्राय झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे एक बारीक चॉप केलेला टोमॅटो. तर छानपैकी असा टोमॅटो आपला फ्राय झालेला आहे आणि तुम्ही इथं बघू शकता. यावर घालायचे आहे आपल्याला पत्तागोबी, जी अतिशय अशी छान अशी फ्राय करून घ्यायची आहे आपल्याला. यावर घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ, सोबतच घालायचे आहे हळदी पावडर आणि हे एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. अजिबात याला पाण्याचा वापर कुठेही करायचा नाही. हे तेलाच्या वाफेवरच शिजल्या जाते भाजी. तर एकजीव करून झालेला आहे. आता यावर घालायची आहे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर आणि छानपैकी असं झाकण ठेवून याला शिजवून घ्यायचं आहे. चवीला तर ही भाजी अप्रतिम लागतेच लागते, पण करायला पण खूप सोपी आहे आणि लवकरात लवकर होणारी आहे. ज्यांना पत्तागोबी आवडत नाही अशा पद्धतीने केल्यास सगळ्यांना पत्तागोबी आवडेल.
तर यावर आता आपण झाकण ठेवून देऊया. तर रेडी आहे आपली पत्तागोबीची भाजी. अगदी लवकरात लवकर होते. 10 मिनिटात लागलेली आहेत मला ही भाजी करण्यासाठी. तर इथं बघू शकता, अतिशय छान अशी आपली पत्तागोबीची भाजी तयार झालेली आहे. रेडी आहे आपली पत्तागोबीची भाजी, लवकरात लवकर होणारी मुलांच्या डब्यासाठी. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी, नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.